नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज संध्याकाळी आपण कांद्याची पात ही भाजी करणार आहोत. ही कांद्याची पात मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती आपण स्वच्छ पाण्याने धुणार आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम गॅस चालू करू. कढई तापवू आणि त्यामध्ये 2 वरगळ्या तेल टाकू. कढई तापूपर्यंत आपण इकडे आपले भाजीसाठी शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवू. आता आपली कढई तापलेली आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकू. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपण ही चिरलेली कांद्याची पात टाकू. नंतर आपण भाजलेले शेंगदाणे टरफले काढून घेतले आणि मिरच्या घेतल्या. या आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत पाणी टाकून. तर हा असा आपला मसाला तयार झालेला आहे. तर आता या कांद्याच्या पातीमध्ये आपण तो टाकून देणार आहोत आणि हलवून घेणार आहोत. आता आपला मसाला परतलेला आहे कांद्याच्या पातीमध्ये. तर आपण मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला आहे तो धुवून त्या भाजीमध्ये टाकणार आहोत.
आणखी थोडे पाणी टाकू आणि आता चवीनुसार मीठ टाकू. तर अशी आपली सपक अशी कांद्याची पात तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि झाकण ठेवून देऊ.